परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अशोक सुनतकरी सर, अ, प्रमुख पाहुणे अ, छाया पाटील मॅडम, अ, श्रीकांतजी तळवटकर सर, वाघमारे सर, मोहिते सर आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपला क्लास होता पण <laughs> अ, याच्यामध्ये बरेच प्रोग्राम ऍड होत गेले. ठीक आहे, असाही एखादी प्रोग्राम व्हायला पाहिजे आपला, तो चांगला आहे. तर आज आपण अ, अनायसे जे जेम्स प्रिन्सेप यांच्या जयंतीनिमित्त इथे एकत्र जमलेलो आहोत. तर अ, मी जेम्स प्रिन्सेप बद्दलच बोलावं असं मला वाटत होतं, तर मी तेवढंच बोलतो, कारण कार्यक्रम जास्त वा वाढू नये. तर अ, जेम्स प्रिन्सेप, अ, सर अलेक्झांडर कनिंगहॅम आणि त्या काळातले भारतामध्ये आलेले जे इंग्रज I S अधिकारी होते, या लोकांनी भारतासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. हे लोक येण्यापूर्वी ईस्ट इंडिया कंपनी आली, ते व्यवसायासाठी आली आणि त्यांनी खूप पैसे नेले, खूप सोनं चांदी जे काय भारतातून लुटता येईल तेवढं लुटलं. पण त्यामध्ये सगळेच लोक असे नव्हते, त्यामध्ये काही असे लोक होते जे आपण यांचं नाव घेतो, सर अलेक्झांडर कनिंगहॅम. हे तर आर्किओलॉजीचे फादर आहेत. म्हणजे यांच्यापासून भारताची आर्किओलॉजी सुरू झाली असेल तर त्याला सर्वात योगदान मोठं असेल ते सर एक अलेक्झांडर कनिंगहॅमचं आहे. ते वयाच्या अठराव्या वर्षी भारतामध्ये आले आणि वयाच्या ऐंशीव्या वर्षी भारतातून ते गेले. तर जवळजवळ एवढा पूर्ण आयुष्य त्यांनी भारतामध्ये घालवलं आणि भारतामध्ये ते राहत असताना ते सर्वेअर होते. त्यांना काम काय होतं? सर्वेअरचं. तर त्यांनी भारतातल्या अनेक नद्या, रस्ते, मंदिरं, विहार, अनेक ठिकाणचं त्यांनी सर्वे करून त्याचं काय केलं? गॅजेट बनवलं. आपण जे आता प्रत्येक जिल्ह्याचं गॅजेट बघतो, त्यासाठी सर्वात मोठं योगदान असेल तर ते अलेक्झांडर कनिंगहॅमचं आहे. आणि त्यामुळे आता आपल्याला कुठलेही भारतातले ठिकाणं कळतात, त्यासाठी ते जबाबदार आहे. त्यांनी सांगितलं म्हणून भारतामध्ये आपण जे आता पुरातत्व संशोधन केंद्र म्हणतो किंवा पुरातत्व खातं म्हणतो, त्यांच्यामुळे ते भारतामध्ये निर्माण झालं, अदरवाईज ते झालं नसतं. तर त्यांनी खूप अशी ठिकाणं शोधून काढले. त्याच्यामध्ये जे भारतामधून अकराव्या शतकामध्ये बुद्धिझम नष्ट झाल्यानंतर किंवा हळूहळू दुसऱ्या धर्मांनी आक्रमण केल्यानंतर आपल्यातून बुद्धिझम पूर्ण नाहीसा झाला, नावाला कोणी नव्हताही आणि हे सगळं वैभव तसंच भारतामध्ये होतं. तर ब्रिटिशर्स लोकांना हे सगळे दिसायला लागलं आणि दिसल्यानंतर त्यांना प्रश्न पडला की हे सगळं आहे पण याला कोणी मानत नाही, हे सगळं खिंडारं पडलेलं आहे, काहीतरी वेगळं असावं, एवढं मोठं वैभव दुसरं काही असू शकत नाही. म्हणून त्या लोकांनी हळूहळू याचा शोध घ्यायला सुरू केलं. पण तेव्हा टेलिफोन नव्हते, टेलिफोन असतील तर फारच कमी होते किंवा प्रवासाची साधनं नव्हती. तर मग ह्या ब्रिटिशर्स लोकांनी, सगळ्या I S लोकांनी काय केलं की एकाची माहिती दुसऱ्याला मिळावी म्हणून त्यांनी राय रॉयल एशियाटिक सोसायटीची स्थापना केली, जी आपल्याला मुंबईमध्ये दिसते, बेंगॉलमध्ये दिसते. तर ह्या सोसायटीच्या माध्यमातून ते मुखपत्र चालवायचे आणि त्या मुखपत्रातून कुठल्या प्रदेशामध्ये कुठल्या गोष्टीचा शोध लागला, काय माहिती झालं हे कळवायचे आणि त्यामुळे इतर लोकांना कळायचं. आणि तो काळही असाच होता की जो कोणी ब्रिटिश अधिकारी येईल तो येऊन जाऊन उत्खनन करत बसायचे. कुठलाही डोंगर दिसला, कुठलंही काही दिसलं तर उत्खनन करायचे आणि नवीन नवीन गोष्टी शोधून काढायचे. तर पेपे नावाचा एक उद्योजक होता, त्याला पिप्रवाची जागा जी आहे आताची ती त्याला तेव्हाच्या सरकारने दिली आणि तिथे मोठा ढीग होता. तर त्याला वाटलं इथे काही असेल तर त्याने ते खोदलं आणि खोदल्यानंतर तिथे पिप्रवाचा जो स्तूप आहे बुद्धांचा, बुद्धांच्या ज्या अस्थी होत्या त्या मिळाल्या. आणि त्या मिळाल्यानंतर त्याने ते ओपन केल्यानंतर त्यातून एक मोठा बॉक्स मिळाला. एवढा बॉक्स असेल, त्याच्यात दुसरा बॉक्स, त्याच्यात तिसरा बॉक्स, त्याच्यात चौथा बॉक्स आणि त्याच्यामध्ये तिथे अस्थी होत्या. तर त्या अस्थीमध्ये खूप असे प्रेशियस असे ज्वेल्स होते, माणिक असतील, रत्न असतील, सोनं वगैरे वगैरे खूप गोष्टी होत्या. तर त्यांनी काय केलं की अर्ध स्वतःला ठेवलं आणि अर्ध लॉर्ड कर्झनला दिलं आणि अर्ध ज्याच्या त्याच्याकडे होतं ते इंग्लंडला घेऊन गेला आणि अजूनही ते त्याच्या घरी आहे. लॉर्ड कर्झनने काय केलं माहित नाही किंवा म्युझियम मध्ये दिलं असेल माहित नाही. तर भारतातल्या अनेक गोष्टी त्यांनी तिथल्या म्युझियमसाठी नेल्या. एवढंच नाही तर अमरावतीचा जो स्तूप आहे, अमरावती तेलंगणामधला, तिथं तो संगमरवरी दगडाचा स्तूप होता. तर त्याचा दगड काढून ब्रिटिश ब्रिटिशर्स लोक इंग्लंडला घेऊन गेले आणि तिथलं जे त्यांची लायब्ररी आहे त्या लायब्ररीला त्याच्या पायऱ्या बनवल्या त्या संगमरवरी दगडाच्या, तेवढं सगळं ब्रिटिशर्स घेऊन गेले. तर सांगण्याचा मुद्दा असा की या अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी खूप जेतवन आजचा आपण बघतो तो अलेक्झांडर कनिंगहॅमनी शोधलं, बुद्धगयेचा शोध अलेक्झांडर कनिंगहॅमनी लावला. तर अनेक गोष्टी त्यांनी शोधून त्याचा प्रॉपर हे केलं. आणि मग इथे असे अनेक शिलालेख मिळायला लागले, अनेक लेण्यांवर लिहिलेलं मिळायला लागलं, पण हे काही त्यांना वाचता येत नव्हतं. तर हे वाचता येत नसल्यामुळे मोठे प्रॉब्लेम झाले. तर हा जो जेम्स प्रिन्सेप आहे हा म्हणजे अठराव्या शतक म्हणजे अठराव्या शतकामध्ये यांचा जन्म झाला सतराशे नव्याण्णव ला. तर त्यानंतर वीस वर्षाचे जेमतेम असताना त्यांनी काय काय शिकले, ते विज्ञान शिकले, गणित शिकले, भाषा शिकले, रसायनशास्त्र, धातुशास्त्र, एवढ्या सगळ्या वीस वर्षामध्ये नाणेशास्त्र, या सगळ्या गोष्टी त्यांनी विसाव्या वर्षी अभ्यास केला. आणि विसाव्या वर्षी त्यांची पोस्टिंग झाली भारतामध्ये. भारतामध्ये पोस्टिंग झाल्यानंतर त्यांची त्यांनी बनारसला काही दिवस काम केलं आणि काही नंतर कोलकात्याला गेले. तर कोलकात्याला गेल्यानंतर त्यांनी तिथे अनेक लोक तेव्हा ह्या जे शिलालेख आहेत ते वाचण्याचा प्रयत्न करत होते. त्याच्यामध्ये अनेक लोकांनी वाचलं. त्याच्यामध्ये आपल्याला दिसते की संस्कृत पंडितांनी वाचलं, इतिहास तज्ज्ञांनी वाचलं, त्यानंतर प्राकृत भाषेचा अभ्यास करणारे लोक होते यांनी वाचलं, पण कोणालाही ती लिपी कळत नव्हती. तर हे त्याच्यामध्ये काम करत होते. कशामध्ये की जी प्रेस आहे, प्रेसमध्ये काम करतो प्रिन्स जेम्स जेम्स प्रिन्सेप. तर हे काम करत असताना यांचा अनेक लिपीशी, अनेक भाषेशी संबंध आला आणि त्याचा अभ्यास करत असताना या गोष्टीही त्यांच्या पुढे आल्या. तर मग त्यांना असं वाटलं की आपणही याच्यावर प्रयत्न केला पाहिजे की जे ग्रीक लोकांना जमलं नाही, फारसी लोकांना जमलं नाही, संस्कृत पंडितांना, प्राकृत विद्वानांना जमलं नाही, ते आपण केलं पाहिजे. आणि त्यामुळे त्यांचं लक्ष ह्या शिलालेखांकडे गेलं. ते भाषेचे तज्ज्ञ होते. तर त्यांनी अनेक टोपराचा स्तूप असेल, त्यानंतर लुंबिनीचा असेल किंवा सारनाथचा स्तूप असेल, तर अनेक ते वाचण्याचा प्रयत्न केला. तर त्यांनी जिथे त्यांचं म्हणजे राहण्याचं ठिकाण होतं तिथे ते आणलं आणि ते दररोज दररोज एक ते दोन तास त्या शिलालेखाच्या पुढे बसायचे, वाचण्याचा प्रयत्न करायचे, पण वाचता येत नव्हतं. असं जवळजवळ सात वर्ष लागले त्यांना. आणि सात वर्षानंतर मग त्यांनी काय केलं, वेगवेगळे कॉइन्स होते राजांचे, त्याच्यावरची लिपी आणि शिलालेखांवरची लिपी यांचे अक्षर जुळवणं वगैरे वगैरे असं करून करून सात वर्ष ते दररोज त्या शिलालेखापुढे जाऊन बसायचे. आणि सात वर्षानंतर त्यांना दान, सरांनी जसं सांगितलं, मॅडम सांगितलं तसं दान शब्द कळाला पहिला. आणि दान शब्द कळाल्यानंतर त्यांनी दोन ते तीन दिवसामध्ये भराभर भराभर सगळे शिलालेख वाचून काढले. आणि शिलालेख वाचल्यामुळे नवीन शोध लागला की बुद्ध हे मायथोलॉजिकल फिगर झाले होते, विष्णूचा नववा अवतार झाले होते. तर ते वाचल्यामुळे जेव्हा अशोकाने लुंबिनीचा लेख लिहिला होता आपल्या राज्याभिषेकाच्या सतराव्या वर्षी, तर तिथे त्यांनी असं म्हटलं होतं की इथे बुद्ध जाते, म्हणजे बुद्धांचा जन्म इथे झाला म्हणून ह्या शिलालेख उभारतो. तर तो शिलालेख वाचण्यात आला आणि त्यानंतर कळालं की बुद्ध हे मायथॉलॉजिकल किंवा जसं रामायण महाभारतातल्या फिगर आहे ना, काल्पनिक कथा स्टोरी, ती नसून ऐतिहासिक फिगर आहे. बुद्धांचा ऐतिहासिक जन्म झाला आणि तेव्हापासून भारताचा इतिहास पूर्ण बदलला. आणि त्यासाठी जर सर्वस्वी कोण जबाबदार असेल किंवा सर्वात मोठं योगदान कोणाचं असेल तर हे जेम्स प्रिन्सेप आहे. आणि त्यामुळे आपण भारतीय लोक त्यांना मानतो किंवा त्यांचा आदर करतो. हे त्यांचं मोठं योगदान आहे. आणि तिथून मग सगळे भारतातले शिलालेख वाचण्यात आले आणि आपण म्हणतो की जेवढे अशोकाचे शिलालेख आहे ते सगळे वाचण्यात आले. आणि मग तिथून अशोक कोण होता हे सुद्धा लोकांना तर ते सुद्धा माहित नव्हतं. तर हळूहळू या लोकांमुळेच आपल्याला अशोकाने कुठेही आपलं नाव नाही लिहिलं की सम्राट अशोकाने हा शिलालेख लिहिला, ते लिहिलं लिहिलं. त्यांनी फक्त लिहिलं की देवानंद पिय पिय दसी लाजा.
तर देवानंद पिय पियदसी लाजा किंवा राजा कोण आहे कुणालाच कळत नव्हतं. तर हे जे मासिक होतं ब्रिटिशर्स लोक चालवायचे, ते इंग्लंड म्हणजे श्रीलंकेला पण जात होतं. त्यांची श्रीलंकेमध्ये पण तिथे काय होती, म्हणजे राज्य होतं किंवा त्यांची कंपनी काम करत होती. तर त्या मासिकामधून त्यांनी काय केलं, एका I S अधिकाऱ्याला तेव्हा मिळालं, तर तेव्हा ते I S अधिकारी एका भिक्खूच्या मदतीने महावंश नावाचा ग्रंथ, श्रीलंकेचा इतिहास आहे आणि भारताचा इतिहास आहे, तर तो इतिहास त्या ग्रंथाचं ते इंग्लिशमध्ये रूपांतरण करत होते, ट्रान्सलेशन करत होते. तर त्या ग्रंथामध्ये अशोकाचं नाव आहे देवानंद पिय पियदस्सी लाजा. आणि त्यावरून मग तो संदर्भ कळाल्यामुळे इथे ज्या शिलालेखांचं नाव लिहिलेलं शिलालेखांवर देवानंद पिय पियदस्सी लाजा, तर त्यावरून ते कळालं की हा दुसरा तिसरा राजा कोणी नसून कोण आहे, सम्राट अशोक आहे. आणि मग सम्राट अशोकाचं सगळं वैभव आज आपल्याला दिसते. त्यामुळे हा सम्राट अशोक राजा कोण होता, तर त्यासाठी हे जे लिपितज्ञ आहे यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्यामुळे आपला जो आताचा भारताचा इतिहास आहे तो आपल्याला कळाला आणि आहे, त्यामुळे आपण छाती ठोकून सांगू शकतो की हे असं आहे आणि ते तसं आहे. अदरवाईज आपल्याला सांगण्याची काही सोय नव्हती किंवा कुठल्याही प्रकारे आपल्याकडे ऑथॉरिटी नव्हती किंवा कोणाकडेच काही नव्हतं. तर ह्या दोन लोकांचं खूप आपल्याला योगदान आहे. तर आपण यांचं सतत स्मरण करत राहूया आणि यांचा अभ्यास करत राहू, यांच्या लिपीचा अभ्यास करू आणि यांनी जे काही करून ठेवलं यामध्ये जे काही अजून संशोधन करण्याचं काम आहे ते आपण करू. जसं की मॅडमनी, छाया मॅडमनी म्हणजे त्यांनी ब्राह्मी लिपीचा केला, त्यानंतरच्या अशोकन लॅटर ब्राह्मी आहे, ब्राह्मीमध्ये पण एकच प्रकार नाही तर भरपूर प्रकार आहेत. तर त्यांचा ते दोन स्क्रिप्टचा अभ्यास करत आहे. त्यानंतर खरोष्टी लिपीचा अभ्यास बाकी आहे, तो अभ्यास केल्यानंतर अजून इतिहास कळेल. तर अशा अनेक गोष्टी इतिहासाच्या आहेत ज्याचा अभ्यास आपण केलेला नाही. तर पाली साहित्य शिकून किंवा पाली भाषा शिकून, या स्क्रिप्ट शिकून आपल्याला खूप असा इतिहासाचा अभ्यास करता येतो. अनेक गोष्टींचा जो अभ्यास झाला नाही तो करता येतो, जो या लोकांनी आपल्याला म्हणजे इथपर्यंत आणून ठेवलेला आपल्याला पुढे न्यायचा आहे. तर आपण सगळेजण या गोष्टीमध्ये झोकून द्याल आणि याचा अभ्यास कराल. तर मी इथेच थांबतो. जय भीम, धन्यवाद.